आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर मालेगाव रस्त्यावरील कॉलेज शेजारील पूल हा धोकेदायक पूल झाला असून या पुलामुळे मंगळवार दिनांक 11 रोजी रात्री भूषण गांगुर्डे व दिनेश रौंदळ या तरुणाचा अपघातात पिकअप गाडी व मोटरसायकल असा समोरासमोर अपघात झाला असून या घटनेच्या निषेधार्थ नामपूर परिसरातील नागरिकांनी काल अचानक रास्ता रोको केले. यावेळी रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष प्रवीण सावंत, काकड गावचे सरपंच संजय पवार, विनोद पाटील, बाळासाहेब भदाणे आपल्या भाषणात सदर पुलाच्या कामाची चौकशी झाली पाहिजे, बोगस ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, मयत झालेल्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाखाची भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी केली. रात्रीच्या सुमारास घटनेची माहिती मिळताच ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग लेखी हमी देत नाही तोपर्यंत आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे न घेण्याची भूमिका घेतली. यामुळे या ठिकाणी आंदोलक व पोलीस प्रशासन यांच्यात तणाव निर्माण झाला होता. अखेर सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यामुळे जमावाने आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. विविध मागण्याचे निवेदन पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांना देण्यात आले. यावेळी काकडगावसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत, नामपूर.